पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जिजाई फूड मॉलचे उद्घाटन कराड नगरीचे माननीय उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव व श्याम सेल संचालक अवधूत चिंगळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले या प्रसंगी माननीय आमदार आनंदराव पाटील विजयसिंह यादव ओमकार मुळे शहानवाज मोमिन कौतुक कोरडे रवींद्र मुंढेकर मनोज मुंढेकर जिजाऊ पतसंस्थेचे चेअरमन चे सौ ज्योती पवार सौ डॉक्टर सविता मोहिते माननीय नगरसेविका स्मिता हुलगवान माननीय नगरसेविका श्रीमती आशाताई मुळे माळी समाज अध्यक्ष सौ संजना माळी आदी मान्यवर उपस्थित होते मान्यवरांचे स्वागत जिजाऊ फूड मॉलच्या संचालिका रुपाली मुंढेकर मेघा कोरडे पूजा मुंढेकर दीपाली मुंढेकर यांनी केले व मान्यवरांचे आभार माननीय श्री संदीप मुंढेकर यांनी व्यक्त केले बचत गटाच्या माध्यमातून आम्ही जिजाऊ फूड मॉल या एका छोट्या व्यवसायाची सुरुवात करतोय त्यासाठी आम्हाला ज्योती पवार मॅडमचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभे या उपक्रमातून आम्ही आमच्याच गटातील महिलांना रोजगाराचे संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय तसेच आम्ही लोकांना फ्रेश आणि पौष्टिक फूड देण्यासाठी सदैव तत्पर राहणार शिवाय लोकांच्या मागणीनुसार स्पेशल पुरणपोळी, सांधापोळी, आलू वडी, कोथिंबीर वडी या डिश देणार असून उद्यापासून आम्ही कराडकरांच्या सेवेसाठी तत्पर राहणार असून खवय यांनी एकवे आवश्यक भेट देऊन महिला बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन द्यावे असे आव्हान महिला बचत गटाच्या महिलांकडून करण्यात आले आहे <स्तुण>